आता या दावोससारख्या मंचामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार असेल किंवा म्हणजे दोन देशात होतात करार तेव्हा ते आंतरराष्ट्रीय व्यापारच असतात, पण ते व्यापार, तंत्रज्ञान किंवा मानवी विकास, HR आपण म्हणतो ते या क्षेत्रात कुठल्या महत्त्वाच्या निर्णयांना चालना मिळते असं वाटतं आपल्याला?
मला असं वाटतं की जेव्हा प्राधान्यक्रम एकदा निश्चित केले जातात, कारण AI क्षेत्रामुळे एकूण वीज वापर वाढणार आहे, त्याच्यामध्ये ज्याला रेअर अर्थ असतील, दुर्मिळ खनिज असतील, त्यांच्या पुरवठा साखळ्या, त्याच्याबद्दलचा निर्णय ते वाढणार आहेत.
हं. हं.
हे सगळं झाल्यावर त्याचं जे IP असतात, त्याचं जे बौद्धिक संपदा असते त्याची मालकी कोणाकडे असावी.
हं.
डेटा आज भारतामध्ये जगातला सगळ्यात मोठा इंटरनेटचा वापरकर्ते भारतात आहेत आणि भारतीय लोकांचा जो डेटा आहे तो भारताची संपत्ती आणि तो कुठे साठवणूक करण्यात यावा, त्याचा कशा प्रकारे वापर करण्यात यावा, हे जे सगळे विषय आहेत ते त्याच्यामध्ये चर्चेले जातात.
हं. हं.
भारताचं प्रतिनिधित्व यावेळेला केंद्र सरकारकडून एका प्रकारे अश्विनी वैष्णव त्यामध्ये उपस्थित होते आणि अनेक चर्चांमध्ये खास करून सेमीकंडक्टर क्षेत्रामध्ये मला असं आठवतं एक जी चर्चा झाली त्याच्यात त्यांनी एक खडे बोल सुनावले की भारत हा आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये पहिल्या रँकचा, पहिल्या कॅटेगरीतला देश आहे आणि त्याच्यामुळे भारत त्याच्यामध्ये काय करतोय हे जगापर्यंत जाण्यात, कारण अशी एक धारणा असते की भारत हा अमेरिका आणि चीनच्या पाठी असलेला खूप देश आहे, पण त्यामुळे अशा ज्या धारणा असतात चुकीच्या त्या दुरुस्त करायलाही या परिषदेचा उपयोग होतो असं मला वाटतं.
हो. हं. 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 हं, हं. बरोबर, बरोबर. आता एकूणच.